जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. शिवजयंतीचा आज बनवूया स्वीट काहीतरी. तर काय बनवते, चला किचनमध्ये. तर आपण बनवूया आज गाजरांचा हलवा. तर मी गाजर आधीच स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मस्त किसून घेऊया. किसून पण घेतलेले आहेत आणि ते मी जास्तीचे सलाड खाण्यासाठी आणलेले. हे बघा, भरपूर गाजर किसलेले आहे, हो की नाही? आणि हलवा बनवायचं म्हटलं तर सगळ्यात अवघड काम असतं गाजर किसायचं. तर ते आपण सकाळी सुरू केलेलं आहे. थोड्या थोड्या वेळाने मी जेव्हा जेव्हा वेळ मिळाला तेव्हा गाजर किसून घेत होती आणि आता गाजर माझे किसून होत आलेले, थोडेच राहिलेले आहेत आता. आणि असं वाटत होतं कृष्णाला मला की सगळे गाजर आज किसूनच घ्यावं, कारण एकही मागं ठेवू नये. पण मला असं करायचं नव्हतं, कारण लिमिटेड केलेलं बरं असतं. किती जास्त केलं ना ते काही ठेवत नाही त्यामुळं. आणि कोणाकोणाच्या घरात अशा गोष्टी घडतात बरं, कमेंट्समध्ये लिहा. आणि एकदाच माझे सगळे गाजर किसून झालेले आहेत. जवळपास 3-3.5 किलो गाजर आहेत आणि खूप जास्त होतात हे.
तर हलवा म्हणला तर आलं साजूक तूप.
आणि आता पुढची तयारी.
तर चला आपण साजूक तूप घालून घेऊया त्याच्यात इकडे.
आणि हलवा म्हटलं की साजूक तूप आलं आणि सगळ्यात पहिले कढई ठेवली गॅसवर आणि त्यामध्ये मी 2 मोठे चमचे तूप घालून घेतलेत आणि लागल तसं मी नंतर टाकणार आहेत, कारण सुरुवातीला पूर्ण तूप मी एकत्र नाही घालत, कारण गॅसवरती जेव्हा आपण कढई गरम ठेवतो तर ते तूप वाफवलं जातं, म्हणजे गरम होतं, जास्त हीट नको असते. म्हणजे जसं जसं हलवा बनत येईल ना तसं तसं वरून तूप सोडायचं.
आणि इकडं मस्तपैकी आपला हलवा छान परतायचं काम सुरू आहे तुपामध्ये.
पूर्ण आपण टाकून घेतले त्यात.
आणि इकडं मी अजून एक कढाई ठेवली आहे. आता दूध जर टाकलं तर खूप जास्त वेळ लागतो, म्हणून मी काय केलंय शॉर्टकट, कारण इतकं दूध आटूस तर कृष्णाला काही दम नाही पडणार, म्हणून मी याच्यात तूप घालून घेतलंय आणि थोडंसं तूप घातलंय. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये खवा घालणार आहे. हा खवा आणून ठेवला आधीच 250 ग्रॅम आणि त्याला परतून घेऊया थोडंसं.
आणि कढईमध्ये दुसऱ्या थोडंसं तूप घालून मी पुन्हा खवा परतवून घेते. आणि इकडं आपला हलवा छान असा पाणी त्याच्यातलं आटलेलं आहे आता आणि छान असा तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपण आता थोड्या वेळात हलवा घालून घेऊया, कारण पूर्ण असा सुका झाला पाहिजे तो, म्हणजे मग हलवा. आणि हलवा पूर्ण सुका झाल्यानंतर आपण खवा घालणार त्यात आणि दूध पण.
तर आपलं असं फटाफट 2 in 1 काम चालू आहे, इकडून एक आणि इकडून एक. तर यालाच म्हणतात स्मार्ट गृहिणी, बरोबर ना? आणि साखरेऐवजी मी गूळ वापरला आहे आणि हा गूळ पण बघा काळा गूळ आहे, हा चांगला असतो. जो जास्त पांढरा असतो त्यात साखरेचं प्रमाण जास्त आहे, कारण साखरेपासून गूळ बनवतात आता. तर आपल्याला गुळच खायचा आहे फक्त.
आणि फोडून घेतलेला गूळ मग मी यामध्ये मिक्स करून घेते आणि थोडे खडे आहे याच्यामध्ये, पण गरम असल्यामुळे ते पगळून जातात. आणि छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे गूळ. गूळ पण मी जास्त नाही घेतला आहे, खूप कमी घेतला आहे.
ही कृष्णाची उत्सुकता सिगेला पोहोचली आणि आपला हलवा काही होत नाहीये, वेळ लागतो त्याला. तर छान असा गूळ आणि एकत्र झालाय मस्त. आणि आपलं खवा पण रेडी आहे, आता एकत्र घालून घेऊया. आणि आपला खवा पण याच्यामध्ये घालून घेऊया छानपैकी. आणि आपले ड्राय फ्रूट्स पण आपण कापून घेतलेले आहे आधीच. आणि ज्योती मॅडमने मला काश्मीरचा केसर दिलेला आहे, छान आहेत ना, छान वास येतोय त्याचा, तो पण घालून घेऊया. आपण याला दुधामध्ये टाकून देऊया आणि नंतर याच्यात पसरून घेऊया, ठीक आहे ना. आता झूमवर बोलू ना आपण त्याला. बस झालं, बस झालं. सगळ्यात लास्टला आता आपण ड्रायफ्रूट कट करून घेतलेले ते पण घालून घेऊया. इकडं.
आणि जसं जसं तयार होत येतो तसं तसा खूप सुंदर वास सगळ्या घरामध्ये दरवळत असतो आणि सगळ्यांना कळत असतं की आता आपल्या घरात स्वीट आयटम बनलेला आहेत आणि तो खाण्यासाठी ते रेडी असतात प्लेटा घेऊन. तर आपल्याकडं कोण कोण आहेत बघूया.
आणि एकदम चवदार टेस्टी आपला हलवा तयार झालेला आहे. आणि मला आत्ता आठवलं की मी जेव्हा व्हिडिओ सुरुवात केली होती, मला वाटतं माझी दुसरी किंवा तिसरीच रेसिपी असेल हलव्याची, तर तेव्हा खूप घाबरत घाबरत बोलत होती मी, खूप नवीन होती. आणि आज बघा आपला हलवा पण मस्त गुळाचा हलवा आहे आणि त्यामध्ये आपण मस्तपैकी खवा पण घातलेला आहे. आणि असा छान सुंदर हलवा कसा लागतो सगळ्यात पहिले देवाला देऊया आणि नंतर घरच्यांनी.
आणि फटाफट नाही म्हणणार मी, भरपूर वेळ लागतो याला. आणि आता तरी आपलं म्हणतात ना मेहनतीचं फळ छान असतं, तर बघा आपलं पण भारी बनलेलं आहे, एकदम चविष्ट.
पण गॅस पण बंद करून घेतला आहे आणि एकदम गरम गरम छान सगळ्यात पहिले आपण देवासाठी प्लेट भरूया एकदम मस्तपैकी आणि तिला पण छान असं सजवूया ड्रायफ्रूट्सनी. मस्त आहे ना. तर आमच्या घरात पण शिवाजी महाराजांची छान अशी प्रतिमा आहे आणि त्यांना हलव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आता. आणि कृष्णा भगवान साठी कृष्णा हे बघ नैवेद्य, पाणी फिरव त्याला.
उलट सरळ फिरव. हा. घंटी वाजव. काय आता? <laughs> काय?
हलवा.
हलवा. आता कृष्णाचा नंबर काय? इकडं बघू. ड्रायफ्रूट. इतकी घाई झाली बघा. कसा झाला सांगा आता. गरम गरम आहे फुगून. आ! एवढं गरम खातात का? खूप किती वेळाचं एक तास. अरे फू, कसं झालं रे?
खूप भारी.
खूप भारी की लय भारी?
लय भारी.
लय भारी. आता तेवढी वाटी तुझी संपला हा माझा ना.
नाही नाही नाही, तो सगळा माझा, ही वाटी तुझी.
मग? हा हा, बाय बाय.
बाय.
तर परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.